अपक्ष खासदार विशाल पाटलांना भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटलांनी भाजपसोबत येण्याची ऑफर दिली. राजकारणामध्ये नेहमी वर्तमानावर चालावं लागतं. वर्तमानामध्ये विशाल पाटलांकडे 4 वर्ष 4 महिने आहेत. जिल्ह्याच्या विकासासाठी विशाल पाटील यांनी याचा विचार करावा. दरम्यान आपण अपक्ष म्हणूनच काम करणार, कुठल्याही पक्षात जाणार नाही, तसा कुठलाही विचार नाही, असं स्पष्टीकरण सांगलीचे खासदार विशाल पाटलांनी भाजपचे मंत्री चंद्रकांत पाटलांच्या भाजपात येण्याच्या ऑफरवर दिलंय. चंद्रकांत पाटील जर अशी ऑफर देत असतील तर याचा अर्थ आम्ही चांगलं काम करतोय, याचीही पोचपावती आहे. त्यामुळे आपण अपक्ष म्हणूनच पुढील कार्यकाळ पूर्ण करणार असल्याचंही खासदार विशाल पाटील यांनी स्पष्ट केलंय.
राजकारणात नेहमी वर्तमानावर चालावं लागतं, पुढे काय माहीत नाही.
वैभव पुढे काय होईल माहिती
वर्तमानामध्ये त्यांच्या हाताशी अजूनही 4 वर्ष 2 महिने आहेत.
आवाज लई आहे. ते लोक आले का इथं?
मे महिन्यात त्यांचं वर्ष पूर्ण व्हायचं, त्यामुळे 2 महिने आहेत.
जूनला.
तर त्यामुळे 4 वर्ष 2 महिन्याच्या कालावधीचा आम्ही विचार करतो आहोत की जर ते बरोबर आले तर आमची केंद्रातली एक संख्याही वाढते आणि मग जिल्ह्यातल्या विकासाच्या कामांना त्यांना जे करायचं आहे त्यालाही सोपं जाईल. म्हणून आम्ही त्यांना जाहीर ऑफर आता पुन्हा एकदा देत आहोत, त्याचा त्यांनी विचार करावा.
दादा, आणखी एक पॉलिटिकल प्रश्न दादा.
निवडून आलेल्या मी दिली होती.
दादा, एक मिनिट. तुम्ही एक 4 वर्षापूर्वी इथं सांगलीमध्ये कार्यक्रम झाला, त्यावेळी तुम्ही थेट असं म्हटलं होतं की जयंत पाटलांना आम्ही आमच्या पक्षात घेणार नाही, असं तुमचं वाक्य होतं.
त्याला तो बरं सांगतो.
आजही तुमची भूमिका ती कायम आहे का वेगळी आहे?
पुन्हा एकदा राजकारणामध्ये वस्तुस्थितीवर आधारित चालतं, वर्तमान काळात आधारित चालतं
नाही, तुमची आजची भूमिका काय आहे? आजची भूमिका तीच आहे का बदलली?
नाही. त्याच्यावरचं माझं उत्तर ठरलेलं आहे की माझे श्रेष्ठी निर्णय करतात.
दादा, ऑफर स्वीकारले का?
हां, नाही.
दादा, ऑफर.
चला, धन्यवाद.
हे अर्थात काल रात्री एका महापालिकेच्याच कार्यक्रमात ते असे बोलले, माझं लक्ष नव्हतं, ते बोलले हे खरं आहे. आज पत्रकारांसमोर बोलताना त्यांनी हा विषय रिपीट केला, मात्र त्याचा विचार आत्तापर्यंत कधी केला नव्हता. सांगली जिल्ह्याची कामं ही होण्यासाठी सर्व लोकप्रतिनिधींनी पक्ष विचार बाजूला ठेवून एकत्र काम केलं पाहिजे, हे माझं धोरण आहे आणि मी त्या पद्धतीनंच एकत्रितपणे प्रशासकीय कुठलाही कार्यक्रम असलो तर मी त्यात जातो आणि कदाचित माझ्या कामाची पद्धत आवडल्यामुळे चंद्रकांत दादांनी तशी ऑफर दिली असेल. एक राजकीय विचार आमचे वेगळे जरी असले तरी जिल्ह्याचे ज्येष्ठ ते आज पालकमंत्री आहेत, राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत, ते जर आपल्याला असे ऑफर देत असतील तर कदाचित आम्ही आमचे काम चांगले करतोय असं एक पोचपावती होईल. मात्र असा कुठलाही विचार मी केलेला नाही आणि अपक्ष म्हणून निवडून आल्यावर मी कुठल्या पक्षात प्रवेश कायद्यानेच करू शकत नाही. त्यामुळे उर्वरित 4-4.25 वर्षाचा जो माझा काळ आहे तो अपक्ष म्हणूनच जाणार आहे आणि कुठल्याही विषयाला पाठिंबा देत असताना इश्यू बेस्ड निश्चितच गरज पडली तर कुठल्याही विषयाला पाठिंबा द्यायची माझी तयारी असणार.